नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHI मध्ये आपलं स्वागत. महिलेला कोयत्याचा धाक दाखवून महिलेच्या अंगावरील सोनं आणि घरातील रोख रक्कम लुटणाऱ्या चोरट्याला आळंदी पोलिसांनी अटक केली आहे. आळंदीमधील चऱ्होली खुर्द वडगाव रोड येथील रहिवासी रमेश विठ्ठल थोरवे यांचं कुटुंब रात्री गाढ झोपेत असताना पाच आरोपींनी थोरवे यांच्या राहत्या घराचा दरवाजा तोडून आत प्रवेश केला. कुटुंबियांना लोखंडी कोयत्याचा धाक दाखवून महिलेच्या अंगावरील मंगळसूत्र व घरातील कॅश असा एकूण सत्त्याण्णव हजार रुपयांचा मुद्देमाल घेऊन चोरटे पसार झाले. परंतु आळंदी पोलिसांनी तात्काळ तपासाची सूत्रे फिरवत चोवीस तासांच्या आत पाच आरोपींना जेरबंद केले आणि या गुन्ह्यामध्ये वापरण्यात आलेली स्कॉर्पिओ एम एच बेचाळीस डी जे पंचावन्न शहाण्णव या गाडीसह आरोपींना अटक केली. पोलीस आयुक्त विनयकुमार चौबे, अप्पर पोलीस आयुक्त वसंत परदेशी, पोलीस उपायुक्त शिवाजी पवार, सहाय्यक पोलीस आयुक्त राजेंद्रसिंह गौर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सुनील गोडसे यांनी ही कारवाई केली असून पुढील तपास आळंदी पोलीस करत आहेत.
बरं, आळंदी पोलीस स्टेशनच्या हद्दीतली घटना आहे. त्या ठिकाणी चऱ्होली जे गाव आहे तिथे थोरवे बस्ती आहे, त्या ठिकाणी हा सर्व प्रकार झाला होता. तर पहाटे साधारणतः अडीच तीनची ही घटना आहे. तर ज्या वेळेस आपल्याला ते रिपोर्टिंग झालं तर त्याच्यामध्ये जे फिर्यादी आहेत त्यांच्या पत्नींचं एक दीड तोळ्याचं मंगळसूत्र, काही सोन्याचे कानातले दागिने आणि रोख रक्कम असा टोटल अंदाजे सत्त्याण्णव हजाराचा माल या ठिकाणी त्यांनी दरोडा टाकून चोरी केलेली आहे. तर याच्यामध्ये काही क्ल्यूज आपल्याला मिळाले होते. गाडीचा बेसिक नंबर होता तो डेव्हलप करून आपण कालच लगेच पथक तयार करून ती गाडी आपल्या ताब्यात मिळाली आणि त्याच्यासोबतच चार आरोपी आपल्याला ताब्यामध्ये मिळाले. त्यांना आम्ही पोलीस कोठडीसाठी आता मान्य न्यायालयामध्ये हजर करणार आहोत.
सर, हे जे चार आरोपी आहेत त्यांच्या विरुद्ध त्याचे पहिले काही गुन्हे दाखल आहेत का अटक आरोपींवर?
बरोबर, काही आरोपींविरुद्ध बेसिक गुन्हे दाखल आहेत, पण इतर जे असे याच्यामध्ये टोटल तेरा आरोपी निष्पन्न होत आहेत. त्याच्यातले चार आरोपी आपण अटक केलेत. तर त्यांचं बेसिक रेकॉर्ड बघता एक दोन एक दोन गुन्हे दाखल आहेत. इतर जे आरोपी आहेत ज्यांचे नाव आपल्याकडे निष्पन्न नाहीत, चार ते पाच आरोपी आहेत, त्यांचं जे नावं निष्पन्न करून त्यांचं रेकॉर्ड पडताळणीचं कामकाज सुरू आहे.
सर, याच्यामध्ये काय काय कलम लावले गेलेत काय सर?
याच्यामध्ये दरोड्याची कलम लागलेली आहेत, त्याच्यानंतर ट्रेसपासचे सेक्शन आहेत, आर्म्स ॲक्ट आहे. या पद्धतीने आपण गुन्हा दाखल केला आहे आणि हा सर्व एक पूर्वनियोजित कटाचाच भाग आहे असं तपासामध्ये निष्पन्न झालं आहे. त्याच्यामुळे योग्य ती कलमांचा अंतर्भाव आम्ही याच्यामध्ये तपासादरम्यान करू.
किती मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे?
आत्तापर्यंत आता आपण एक गुन्ह्यात वापरलेले जे वाहन आहे ते जप्त केलं आहे. आता त्यांची पोलीस कोठडी घेऊन बाकीचा जो उर्वरित मुद्देमाल आहे या गुन्ह्यातला तो आपण रिकव्हर करण्याचा प्रयत्न करतो.
सर, या आरोपींची.
पार्श्वभूमीबाबत आपण पडताळणी करतोय. आता त्याची पोलीस कोठडी मिळाली की या सर्व बाबी आपल्याला समोर येतील.
Cummins residential high school Panchgani, प्रवेश सुरू. मुलींसाठी ज्युनियर के जी ते इयत्ता दहावी आणि मुलांसाठी ज्युनियर के जी ते इयत्ता चौथी. स्कूलची वैशिष्ट्य: प्रशस्त क्लासरूम, उच्च शिक्षित शिक्षक वर्ग, इनडोअर आउटडोअर गेम्स, सुसज्ज विज्ञान प्रयोगशाळा, निरोगी आणि संतुलित आहार अशा वैशिष्ट्यांनी सुसज्ज किमिन्स हायस्कूल पाचगणी, जिल्हा सातारा. आजच प्रवेश घ्या आणि आपल्या पाल्याचं भविष्य घडवा. संपर्क शून्य दोन एक सहा आठ दोन चार शून्य तीन दोन चार.